सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक जत ब्राह्मण समाजाचे धडाडीचे व संयमी व्यक्तिमत्व माननीय श्री प्रदीप जेऊरकर, माजी अध्यक्ष जत ब्राह्मण सभा जत व उपाध्यक्ष जीर्णोद्धार समिती बाजारपेठ मारुती मंदिर जत, समस्त श्री प्रदीप जेऊरकर मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. वाळेखिंडी गावात देशभक्तीचा उत्सव. आजी-माजी सैनिक आणि ग्रामस्थांनी भारताच्या कारवाईचे समर्थन करत दिल्या देशप्रेमाच्या घोषणा. जत तालुक्यातील वाळेखिंडी गावात आज देशभक्तीचा उत्सव साजरा करण्यात आला. गावातील आजी-माजी सैनिक, सेवाभावी संस्था आणि ग्रामस्थांच्या वतीने आपल्या देशाने पाकिस्तान विरोधात केलेल्या निर्णायक कारवाईचे खुले समर्थन करत घोषणा देण्यात आल्या. भारत माता की जय, जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण गाव निनादून गेला. गावातील मुख्य चौकात जमलेल्या ग्रामस्थांनी आणि माजी सैनिकांनी तिरंगा हातात घेऊन देशप्रेमाचे दर्शन घडवले. यावेळी गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत देशाच्या निर्णयाला पाठिंबा दिला. आजच्या या उपक्रमाचे आयोजन वाळेखिंडी येथील आजी-माजी सैनिक सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आले. देशाच्या सुरक्षेसाठी घेतलेला निर्णय आमच्या पूर्ण पाठिंब्याने झाला आहे. आज आम्ही सैनिक नव्हतो तरी मनाने नेहमीच भारत मातेचे रक्षण करण्यास तयार आहोत. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन तिरंग्याला अभिवादन केले आणि गावात देशभक्तीची एक नवी लाट पसरली. सोशल मीडियावरही या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असून सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.